आता यूट्यूबवर खूप लोकांनी आपल्याला सांगितले की गांडूळ खत कसा वापरला जातो, पुन्हा गांडूळ खताचे फायदे सुद्धा सांगितलेत, पण तो कोणत्या कोणत्या पिकासाठी आपल्याला शेतीसाठी वापरण्यात येतो, चला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, SuShanti Organics आपले स्वागत आहे. आपल्याला गांडूळ खताचे फायदे तर कळाले. गांडूळ खतामुळे आपल्या जमिनीची सुपीकता कशी वाढते, गांडुळाची संख्या कशी वाढते, पुन्हा आपल्याला कशा प्रमाणे कीटकनाशकाचा वापर सुद्धा कमी होतो भविष्यामध्ये, ते सगळे कळाले. पण गांडूळ खत आता कोणत्या कोणत्या पिकासाठी वापरला जातो, चला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर शेतकरी बांधवांनो, आपला आपण जर गव्हाची किंवा भाताची शेती करत असाल तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात गांडूळ खत वापरण्यात येतो. आपल्याला जसे की माहिती आहे की ग-, पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात गव्हाची शेती केली जाते आणि तिथले शेतकरी मोठ्या प्रमाणात गांडूळ खताचा वापर करतात आपल्या शेतीमध्ये. तर तुम्ही आपली जर गव्हाची शेती करत असाल किंवा भाताची शेती करत असाल त्यासाठी गांडूळ खत वापरण्यात येतो. तसेच जर आपण कडधान्याची शेती करत असाल, कडधान्य म्हटल्यावर हरभरा येतो, तूर येतो, मूग येतो, त्याची जर शेती करत असाल तर त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात गांडूळ खत वापरण्यात येतो. जर आपल्याकडे एक एकरीमध्ये आपण कडधान्य घेत असाल तर एक एकरीसाठी आपल्याला, अ, कमीत कमी आठशे किलो ते एक टन गांडूळ खत पहिल्या वर्षी टाकावं लागणार आहे. तीन नंबर शेतीचे प्रकार म्हटल्यावर तेलबियाच्या शेतीचे प्रकार. जर आपण तेलबियाची शेती करत आहोत, तेलबियाची शेती म्हटल्यावर त्याच्यामध्ये सोया, सोयाबीन येतो, सूर्यफूल येतो, भुईमुग येतो, पुन्हा करडीची शेतीसुद्धा येते. आपल्या महाराष्ट्रात जास्त करून मी ब-, जेवढं म-, मला माहिती आहे त्याच्याप्रमाणे जास्त करून सोयाबीनाची शेती केली जाते. तर सोयाबीनाच्या शेतीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला गांडूळ खत वापरण्यात येतो. पहिल्या वर्षी आपल्याला पण, अ, गांडूळ खत हा कमीत कमी एक टन तर घ्यावाच लागणार आहे. हळूहळू तर तुम्ही जसं समोर करत जात जाणार तेव्हा गांडूळ खताची आवश्यकता सुद्धा कमी होत राहील. पुढचा प्रकार जिथे गांडूळ खत मोठ्या प्रमाणात वापरण्यात येतो तो म्हणजे फळबाग. तर आमचा सुशांतीचा प्रोजेक्ट हा नांदेड जिल्ह्यात आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात केळीची शेती केली जाते. अ, केळीची शेती हा बारड गा-, गावामध्ये, जो मुदखेड तालुक्यामध्ये गाव आहे बारड, अ, तिथे मोठ्या प्रमाणात केळीची शेती केली जाते. आणि केळीच्या शेतीला पाणी जास्त लागतो. पाणी जास्त लागत असल्याने आपल्या जमिनीची सुपीकता सुद्धा मोठी चांगली पाहिजे, तर त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात गांडूळ खताचा वापर केला जातो. आता आमच्यापासूनच, अ, आमच्या मामाने जे केळीची शेती करतात त्यांनी मोठ्या प्रमाणात गांडूळ खत नेलेले आहेत आणि त्यांचा रिझल्ट हा सुद्धा खूप चांगलेला आहे. या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला त्यांची मुलाखत जर पाहिजे असेल तर नेहमी नक्की मला कमेंटमध्ये कळवा. फळबागामध्ये आणखीन प्रकार म्हणजे मोसंबी, डाळिंब, पुन्हा द्राक्षेसुद्धा किंवा कलिंगडसुद्धा, ज्याला आपण टरबूज म्हणतो, त्यांचासुद्धा मोठ्या प्रमाणात समावेश होतो. आता आमचा सुशांतीचा जो प्रोजेक्ट आहे तो लिमगावमध्ये आहे, नांदेडपासून पंधरा किलोमीटरवर आहे. लिमगावमध्ये मोठ्या प्रमाणात मोसंबीची, डाळिंबाची शेती केली जाते. आता जेव्हा लिमगावमध्ये आपण शेती बघतो त्याच्या त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या लोकांनी गांडूळ खत घेऊन गेलेले आहे.
आणि last but not the least म्हणजे भाजीपाल्याची शेती. भाजीपाला म्हणजे आपले वांगे झाले, आपले टमाटे झाले, आपले बटाटे झाले किंवा आपले हिरव्या मिरची झाल्या, कोथिंबीर झाली, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गांडूळ खताचा वापर केला जातो. तर मंडळी, गांडूळ खताचा वापर कोणकोणत्या शेतीसाठी, कोणकोणत्या पिकासाठी केला जातो हे आपण या व्हिडिओमध्ये आज कळून कळून घेतलेले आहेत. आपल्याला गांडूळ खत पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आपले काही प्रश्न असतील गांडूळ खताबद्दल किंवा गांडूळ खत कसा वापरला जातो, किती रुपयामध्ये भेटतो, त्यासाठी आपल्याला काही क्वेश्चन असतील, शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा लिहा. आपल्याला असेच भविष्यामध्ये सेंद्रिय खताबद्दल, सेंद्रिय शेतीबद्दल व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला आणि आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर नक्की लाईक आणि शेअर सुद्धा करा इतरांसोबत. चला भेटूयात.